तुमच्या बगीच्यातील फळ तोडणी झालेली आहे, कारण फेब्रुवारी महिना सध्या सुरू आहे. आता इथून पुढं मृगबहाराच्या नियोजनासाठी खत व्यवस्थापन काय केलं पाहिजे, त्यासोबतच फवारणी नियोजन काय केलं पाहिजे आणि ताण सोडण्यासाठी जे नियोजन आहे ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, तर ह्या सगळ्या बाबी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Power आपलं स्वागत करीत आहोत. फेब्रुवारी महिना आहे, फळ तोडणी झालेली आहे. आता तुम्ही या बगीच्यात मागं पाहता फक्त घोडी आहे. आता आमच्या भागात याला घोडी म्हणतात, तुमच्या भागात माहित नाही याला काय म्हणतात. सपोर्ट देण्यासाठी हे उभे केले जाते. तर हे इथं फळ तोडणी वगैरे झालेली आहे, घोड्या काढणं आता सध्या बाकी आहे. तर खत व्यवस्थापन करताना काय केलं पाहिजे, जर तुमचा बगीचा सात आठ वर्षाच्या पुढचा असेल तर यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी खतांचं नियोजन करायचं आहे. ते अशा पद्धतीनं कुजलेलं शेणखत हे दहा टोपले म्हणजे साधारण पन्नास किलो शेणखत तुम्हाला तुमच्या बगीच्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच सिंगल सुपर फॉस्फेट दोन किलो आणि पोटॅश पाचशे ग्राम अशा पद्धतीने तुम्हाला खताचं नियोजन करायचं आहे. आणि हे नियोजन करते वेळेस सगळ्यात आधी हलकंसं पाणी तुम्हाला देऊन द्यायचं आहे. पाणी दिल्यानंतर हे नियोजन तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर एक पाणी तुम्हाला द्यायचं आहे. ही प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला सल काढणे हे एक महत्त्वाची प्रोसेस करून घ्यायची आहे. सल काढणे म्हणजे काय, तर ह्या भागात किंवा या झाडावरती ज्या फांद्या आहेत, म्हणजे आता ही वाळलेली फांदी आहे, तर ह्या वाळलेल्या फांद्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहे. आणि ह्या काढल्यानंतर इथे जी जागा आहे, ज्या जागेवरती ज्या जागेवरून आपण ही फांदी काढलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला बोर्डो पेस्ट तयार करून त्या ठिकाणी ते बोर्डो पेस्टचा मलम तिथं लावायचा आहे. अशा पद्धतीचं नियोजन तुम्हाला सगळ्यात आधी करून घ्यायचं आहे या मार्च महिन्यामध्ये. त्यानंतर एक फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. तर या फवारणीमध्ये तुम्हाला प्रोफेक्स सुपर घ्यायचा आहे साधारण तीस एम एल, त्यासोबत तुम्हाला घ्यायचा आहे कॉन्फिडॉर वीस एम एल आणि Agri Power फॉर्म्युला वन. ह्या तीन फवार या तीन बाबींची फवारणी तुम्हाला करायची आहे आणि ही फवारणी खूप जबरदस्त रिझल्ट तुम्हाला देऊन जाईल. त्यानंतर तानावर सोडणे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण ह्या वर्षी तुम्हाला माहित आहे दोन हजार चोवीस मध्ये साधारण परतीचा पाऊस हा आपल्या विदर्भात म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस चांगल्या प्रकारे कुठंच झालेला आपल्याला आढळत नाही. त्यामुळं परतीचा पाऊस झाला नाही किंवा जे नंतर रब्बीमध्ये जो पाऊस येतो तो पाऊस सुद्धा आलेला नाही. तानावर ज्यावेळेस आपण पीक सोडणार आहोत त्याचं नियोजन अत्यंत काटेकोर करणं गरजेचं आहे, कारण जमिनीमध्ये ओल ही पुरेशी नाही आहे ही बाब तुम्हाला समजून घेणं आहे आणि त्यानुसार नियोजन करायचं आहे. म्हणजे दरवर्षी जर तुमची जमीन भारी असल्यामुळे तुम्ही दोन महिन्याचं नियोजन करत असाल तानाचं, किंवा मध्यम जमीन असेल तर दीड महिन्याचं आणि हलकी जमीन असेल तर एक महिन्याचं नियोजन करता. ते नियोजन तुम्हाला दोन महिन्याचं न करता, भारी जमिनीमध्ये ते नियोजन दोन महिन्याचं न करता कदाचित दीड महिन्याचं करायला लागू शकते जर उन्हाळ्यामध्ये एकही पाऊस आला नाही तर. अशा प्रकारचं नियोजन तुम्हाला सध्या तरी करायचं आहे. आणि यामध्ये परत शेवट तानावर सोडताना एक महत्त्वाची फवारणी तुम्हाला करावी लागणार आहे. ती फवारणी कशाची करायची ते सुद्धा त्याचा सुद्धा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. म्हणून म्हणतो मंडळी, ह्या सगळ्या बाबी तुम्हाला अत्यंत काटेकोरपणे पाळणं गरजेचं आहे, कारण या वर्षीची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. त्यामुळं मंडळी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाची घोषणा, जे शेतकरी माझे व्हिडिओ रेग्युलर पाहतात त्यांच्यासाठी ही घोषणा मी मुद्दाम शेवट करत आहे. त्याचं कारण काय, जे लोक शेवटपर्यंत माझा हा व्हिडिओ पाहत आहे म्हणजे शंभर टक्के त्यांचा माझ्यावर भरोसा आहे.
आणि मला फक्त एक शेतकरी पाहिजे आहे जो शक्यतो माझ्या जवळचा म्हणजे एरियाचा, माझ्या एरियातला असणं गरजेचं आहे. म्हणजे एक तर दारव्हा तालुका, आर्णी, नेर, दिग्रस, हार्डली यवतमाळ किंवा पुसद या भागातला तो शेतकरी असणं गरजेचं आहे. त्या शेतकऱ्याला मी शंभर टक्के नियोजन देणार आहे. आणि त्या शेतकऱ्याला नियोजन म्हणजे काय, तर माझ्या जवळ जे काही औषध आहे, फवारणी औषधं, त्या फवारणी औषधं मी त्यांना एका एकराची औषधं फ्रीमध्ये देणार आहे. आणि त्यांनी शंभर झाडं माझ्या पद्धतीने म्हणजे एक एकरचे जे झाडं आहे ते माझ्या पद्धतीने करायचे आहे आणि उर्वरित सगळा बगीचा त्यांचा जो काय बगीचा असेल तो त्यांच्या पद्धतीने करायचा आहे. आणि त्या शंभर झाडांना किती मृगबहाराचे फळं लागतात आणि त्यांनी केलेल्या नियोजनाला किती मृगबहाराचे फळं लागतात हे आपल्याला पाहायचं आहे. आणि त्याचा एक डेमो प्लॉट आपण बनवणार आहोत. आणि त्या औषधी माझ्या जवळच्या ज्या आहेत ते मी फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे एका एकराच्या, आणि बाकी उर्वरित ज्या काही औषधी लागतील बाजारातल्या त्या त्यांना त्यांच्या खर्चाने करायच्या आहे. अशा पद्धतीचा एक टपचा बगीचा आपल्याला बनवायचा आहे. जे शेतकरी शेवटपर्यंत माझा व्हिडिओ पाहत असतील आणि जे सुरुवातीला मला फोटो म्हणजे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला तुमच्या बगीचाचे फोटो पाठवायचे आहे आणि तुमचा डिटेल पत्ता मला पाठवायचा आहे आणि माझी तयारी आहे तुमच्या पद्धतीनं संत्रा बगीचा करायची. अशा लोकांनी मला जरूर कॉन्टॅक्ट करा. सुरुवातीच्या एक किंवा दोन शेतकरी मी दोन भागातले निवडणार आहोत, त्यामुळे मंडळी त्वरा करा. आणि म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वार्ता सबस्क्राईब करा. Agri Power. धन्यवाद.